अजित पवार आमच्या फायली आणि आम्हाला निधी दे आमच्या फायली मंजूर करत नाहीत या राज्याची तिजोरी लुटण्याचा परवान परवानगी तुम्हाला हवी आहे का अमित शहाने याच्यावरती एकनाथ शिंदेना काय उत्तर दिलं हे माझ्याकडे त्याच्यावरती आता लाडका बहिणींनीच प्रश्न विचारले पाहिजेत ज्या लाडका बहिणींकडून पंधराशे रुपयांच्या बदल्यात मतं विकत घेतली तर त्या मतांची किंमत आता पाचशेवरती वरती आलेली आहे उद्या ती शून्यवरती येईल या राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर आहे कर्मचाऱ्यांचे पगार द्यायलाही पैसे नाही देवेंद्र फडणवीस यांनी किती मोठ्या वल्गना कराव्यात आवा पण हे राज्य चालवणं आर्थिकदृष्ट्या आता सोपं राहिलेलं नाही त्याचं कारण गेल्या साडेतीन वर्षामध्ये या राज्याची आर्थिक शिस्त पूर्णपणे बिघडलेली पूर्णपणे बेशिस्त आर्थिक बेशिस्त आणि आर्थिक अराजक अशा या खाईमध्ये हे राज्य सापडलेलं आहे मिस्टर अजित पवार हे जरी बोलत नसले तरी त्यांना सुद्धा त्या चिंतेने ग्रासलेले आहे अमित शाह यांच्याकडे तक्रार केली कोणी केली एकनाथ शिंदेने की अजित पवार आमच्या फायली आणि आम्हाला निधी दे आमच्या फायली मंजूर करत नाहीत आणि आम्हाला निधी देत नाही आम्हाला म्हणजे कोणाला आम्हाला निधी देत नाहीत म्हणजे कोणाला हा प्रश्न आमच्यासारख्यांना पडतो म्हणजे तुमचे जे पाच पंचवीस आमदार आहेत हा गद्दार ते फक्त निधी आणि पैशाच्या ताकदीवर तुमच्याबरोबर राहिले त्यांना या राज्याची तिजोरी लुटण्याचा परवान परवानगी तुम्हाला हवी आहे का अमित शहाने याच्यावरती एकनाथ शिंदेला काय उत्तर दिलं की माझ्याकडे काय म्हणाले ते जर लोकांसमोर आलं तर मला असं वाटतं की या राज्याचं चित्र स्पष्ट की जेव्हा अशा प्रकारे आम्हालाच नदी मिळत नाही आम्हाला निधी मिळत नाही हे जेव्हा त्यांनी टुगणं लावलं तेव्हा अमित शहाने जी दिलेलं उत्तर आहे ते फार महत्त्व आणि यापूर्वीसुद्धा त्या दोघांमधला जो संवाद होता तुम्ही पाहिला असेल पुण्यात पहाटे झालं तुम्ही दिलेलं आहे आणि तू तसाच्या तसा, तसा खरा ठरला त्या तू त्याच्याकडून इन्कार केला नाही माझं नाव संजय राऊत आहे आणि <laughs> हा संजय महाभारतातला जो सगळं चित्र वळ्यात आणि काना साठवून तर आम्हालासुद्धा सुद्धा लोक आहेत ना आणि ते महत्त्वाचेच लोक आहेत आणि ती उत्तर फार इंटरेस्टिंग आहे